साईज्योती मूळव्याध हॉस्पिटल, मूळव्याध, भगंदर, फिशरवर आयुर्वेदिक औषधोपचार, क्षारसूत्र इंजेक्शन व व्हेसल सीलर जर्मनी लेझर मशीनद्वारे उपचार. डे केअर सेंटर, ॲडमिट राहण्याची गरज नाही, मेडिक्लेमची व्यवस्था. स्त्री रुग्णांसाठी स्त्रीरोग तज्ज्ञ. ठिकाण धारणगाव रोड, कोपरगाव. संपर्क डॉक्टर तुषार गलांडे, डॉक्टर काजल गलांडे. येवला तालुक्यातील अंदरसूल गावातील मंगेश शिंदे या तरुणाने मक्याच्या बियांचा वापर करून डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांची अप्रतिम प्रतिमा साकारत महापरिनिर्वाण दिनानिमित्त डॉ.बाबासाहेब आंबेडकरांना या तरुणाने अनोख्या पद्धतीने अभिवादन केले आहे. ही प्रतिमा साकारण्याकरता 1068 मक्यांच्या बियांचा वापर या तरुणाने केला आहे.
माझं नाव मंगेश भिकाजी शिंदे. मी येवला तालुक्यातील अंदरसूल गावातल्या एक छोट्याशा गावातला मुलगा आहे आणि आज मी 6 डिसेंबर त्यानिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन आहे. त्यानिमित्त मी एक माझ्या मनात एक संकल्प आली का आपण बाबासाहेबांचा 68वा महापरिनिर्वाण दिन आहे, त्यानिमित्त आपण काय करू शकतो. तर मग मी एक विचार केला का आमच्या गावामध्ये मक्का फार उत्पादन असतं, तर मक्यापासून आपण बाबासाहेबांची प्रतिमा साकारू. तर मी 1068 मक्याच्या दाण्यांपासून बाबासाहेबांची प्रतिमा साकारलेली आहे आणि हेच माझं बाबासाहेबांना अभिवादन राहील.